bharat jodo nyay yatraच्या सांगतेचे रूपांतर चले जाव सभेत झाले आणि अठराव्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा विरोधकांचा आवाज बुलंद झाला. दहा वर्षांच्या भाजपाच्या सत्तेत आव्हान देण्यासाठी सारे विरोधक एकवटणे आणि समान कार्यक्रम पत्रिकेवर जनतेला पर्याय उपलब्ध करून देणे आवश्यक होते. लोकशाही बळकट होण्यासाठी दोन्ही बाजूने वाद प्रतिवाद घातला गेला पाहिजे. मतदारांना पर्याय देऊन निवड करण्यास सांगितले पाहिजे. त्यात सत्तारूढ पक्षांचा कस लागेल आणि विरोधी पक्षांना सत्तेवर येण्यासाठी पर्यायी कार्यक्रम देण्याची उसंत मिळेल. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी दोन भारत जोडो यात्रांच्या निमित्ताने लोकसंपर्काचा मोठा कार्यक्रम राबविला. यात्रा गरजेची खरंच गरजेची होती. काँग्रेस पक्षाला राजकीय कार्यक्रम घेऊन जनतेपर्यंत जायचे असते याचा विसर पडला होता. त्याची जाणीव राहुल गांधी यांनी पक्ष कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना करून दिली. लोकशाहीत वाद प्रतिवाद झाल्याशिवाय राजकीय घसरण होत नाही. पर्यायी कार्यक्रम दिल्याशिवाय विद्यमान सरकारच्या कार्यक्रमांचे यथायोग्य मूल्यमापन होत नाही. कारण आपला देश एक खंडप्राय प्रदेश आहे. प्रदेशानुसार भाषा बदलते तशा समस्याही बदलतात. त्या सोडवण्याचे उपाय मांडले तरच मतदारांना पर्याय मिळेल. सत्तारूढ भाजपने अशी गॅरंटी दिली आहे की मतदारांनी त्यांनाच मत देण्याशिवाय पर्याय नाही. लोकशाहीत असे होणे किंवा मानणे योग्य नाही. त्यातून लोकशाही निष्क्रिय होण्याची भीती असते. भाजपच्या याच भूमिकेला पर्याय देण्याची गरज आहे. तो पर्याय पटला नाही किंबहुना भाजपला पर्याय नाही असे जनमत असेल तर तसा निर्णय होईल. मात्र पर्यायच नाही हे बरोबर नाही. आणीबाणीनंतर झालेल्या सहाव्या लोकसभेच्या निवडणुकीत ठोस पर्याय नव्हता. तरी देखील काँग्रेसला धडा शिकवला पाहिजे यावर बहुमतांचे एकमत होते. त्यातून जो पर्याय समोर आला तो चालला नाही तेव्हा त्याच मतदारांनी पुन्हा काँग्रेसला निवडले. त्यातून लोकशाही अधिक बळकट झाली. पुन्हा कोणी आणीबाणीचा वापर करून जनतेचा आवाज दडपणार नाही याची शिकवण तरी मतदारांनी दिली होती. मोदींची गॅरंटी ही भाषा आता वापरली जाऊ लागली आहे. देशाचा कारभार कोणा एकाच्या नावाने चालू नये, देशाच्या नावाने निवडून आलेल्या व्यक्तीने काम करावे या मर्मावर उद्धव ठाकरे यांनी bharat jodo nyay yatraच्या सांगता सभेत बोट ठेवले. भाजप सर्व देशव्यापी अस्तित्व किंवा राजकीय पर्याय म्हणून नाही, तशीच अवस्था काँग्रेसची झाली आहे. परिणामी india आघाडीची स्थापना करण्यात आली. राहुल गांधी यांनी आघाडीला मोठे बळ या यात्रेने उभे केले. सांगता सभेत जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत राज्य करणाऱ्या प्रमुख पक्षांच्या नेत्यांच्या उपस्थितीने देशव्यापी पर्याय उभा राहतो आहे. मतदारांच्या पसंतीने आणि राजकीय पक्षांच्या कार्यक्रम पत्रिकेनुसार मतदारांचा कौल येईल. पण पर्यायच नाही ही अवस्था चांगली नाही. तो पर्याय देण्याचा प्रयत्न india आघाडीच्या नेत्यांनी केला. ही अठराव्या सार्वत्रिक निवडणुकीची चांगली सुरुवात आहे असे मानायला हरकत नाही. इकडे india आघाडीची सभा होत असताना तसेच चले जावचा नारा दिला जात असतानाच केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होत होती. पुन्हा सत्तेवर येताच आपला कार्यक्रम तयार असला पाहिजे असे प्रत्येक मंत्रालयास सांगितले जात होते.
हा मतदानापूर्वीचा निकाल गृहीत धरून केलेली अतिघाई आहे, असे मानायला जागा आहे. राहुल गांधी यांच्यासह ज्येष्ठ नेते शरद पवार, फारुख अब्दुल्ला, एम के स्टॅलिन, उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर, मल्लिकार्जुन खरगे आदी साऱ्या नेत्यांनी चले जावचा नारा देताना ब्रिटिश राजवटीचे स्मरण करून दिले. महात्मा गांधी यांनी याच मुंबई नगरीतून एकोणीसशे बेचाळीसमध्ये चले जावचा नारा दिला होता. हा बदलाचा संदेश असू शकतो, तो पर्यायाच्या रूपाने दिला पाहिजे. विरोधक देत असलेल्या पर्यायावर मात करण्याची संधी सत्ताधाऱ्यांनाही असते. अशासाठीच सारे जोडले जाणे आणि सत्तारूढ पक्षाला पर्याय देणे लोकशाही बळकट करण्यासाठी आवश्यक आहे. india aaghadi चे नेते सारे जोडले गेले. आता प्रचारात किती आघाडी घेतात हे पाहावे लागेल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.